श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या सहा जूनला vaishakhamavsya आहे. तसेच या दिवशी shanijayanti देखील आहे. याच दिवशी darshamavsya देखील आहे. या amavsya तिथीला जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. वैशाख महिन्यातील amavsya तिथी पाच जूनला संध्याकाळी सात वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होईल, तर सहा जूनला संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी ही amavsya तिथी संपेल. यामुळे उदय तिथीनुसार amavsya सहा जूनला साजरी केली जाईल. आपण या अमावस्येच्या दिवशी जर काही उपाय केले तर त्या उपायांचे फळ आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आपली मुले खूप चिडचिड करत असतात, उगाच एखाद्या कारणावरून रागवत असतात किंवा मुले अभ्यास तर करतात पण त्यांची अभ्यासामध्ये पाहिजे तशी प्रगती होत नाही किंवा मुलांना नोकरी मिळत नाही. नोकरी असली तरी पण त्यामध्ये अडचणी अडथळे हे अनेक असतात. मग अशा वेळेस काय करावे आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तर आपल्याला आपल्या मुलांवरून एक वस्तू अमावस्येच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी उतरून टाकायची आहे की ज्यामुळे त्यांना कोणतीही नजरबाधा झालेली असेल किंवा कोणतीही इडापिडा साडेसाती मागे लागलेली असेल तर ती देखील दूर होईल. अगदी तुम्हाला या अमावस्येला हा उपाय करणे शक्य नसेल तर तुम्ही पुढच्या अमावस्येला जरी हा उपाय केला तरी पण चालेल. हा उपाय कोणी पण करू शकतं. घरातील अगदी ताई, दादा, आजी, आजोबा यांनी जरी मुलांवरून ही वस्तू उतरून टाकली तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करायचा नाही. तर आपल्याला हा उपाय सकाळी बाराच्या आत करायचा आहे. म्हणजेच अमावस्येच्या दिवशी सहा जूनला सकाळी बाराच्या आत आपण हा उपाय करायचा आहे. आता भरपूर मुले ही घरीच असतात कारण की आता सुट्ट्या लागलेल्या आहेत किंवा जर स्कूल चालू झाले असेल तर अगदी सकाळी सहा वाजता जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. अगदी तुमची मुले मोठी असतील, अठरा वर्षाची, वीस वर्षाची किंवा नोकरी करत असतील अशा मुलांचा देखील तुम्ही हा उतारा करू शकता. तर आपल्याला थोडासा भात शिजवायचा आहे. अगदी एक मूठभर किंवा छोटीशी वाटी आपण भात शिजवायचा आहे, कारण की तो भात आपल्याला खायचा नाही, त्यामुळे थोडाच भात शिजवावा. भात शिजवताना त्यामध्ये आपल्याला मीठ हे टाकायचं नाही आणि भात शिजवायचा आहे. शिजवून झाल्यानंतर आपल्याला एक पत्तरवाळी घ्यायची आहे किंवा एखादा पुठ्ठा घेतला तरी पण चालेल, कारण की आपण हा भात एखाद्या ठिकाणी ठेवल्यावर परत आपण ती प्लेट आणणार नाही, त्यामुळे तुम्ही एखादा पुठ्ठा किंवा कागद घ्या. नंतर आता आपल्या मुलाला पाटावरती बसवायचं आहे आणि मुलाची आपण जशी दृष्ट काढत असतो तशीच आपण सात वेळा हा भात मुलावरून उतरून घ्यायचा आहे. नंतर हा भात घेऊन आपण आपल्या टेरेसवरती जायचं आहे किंवा टेरेस जर नसेल तर तुम्ही अगदी तुमच्या घराच्या जवळ जरी हा भात ठेवला तरी पण चालेल. फक्त अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जिथून एखादा पक्षी, मग कावळा असेल किंवा दुसरा एखादा पक्षी हा भात खाऊन जाईल. आपण जेव्हा हा भात ठेवायला जातो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचे नाही आणि आपण जेव्हा हा भात ठेवून येत असतो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचे नाही. आल्यानंतर हातपाय तोंड स्वच्छ धुवायचे आहे आणि नंतर देवाकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाला जे काही अडचणी, अडथळे, संकटे येत असतील किंवा जी काही नजरबाधा, इडापिडा त्याच्या मागे लागलेली असेल तर ती दूर होऊ दे. अगदी मुलांचा विवाह जुळून येत नसेल तरी पण तुम्ही त्यांच्यासाठी देखील हा उतारा करू शकता. अगदी तुम्ही एखाद्या अमावस्येच्या दिवशी हा उतारा अगोदर केलेला असेल तर तुम्ही परत देखील प्रत्येक अमावस्येला जरी हा उपाय केला तरी पण आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. आणि विशेष म्हणजे जेव्हा आपण हा उपाय करत असतो तेव्हा आपण याबद्दल कुणालाही सांगायचे नाही. भरपूर वेळा आपली एखादी मैत्रीण असले किंवा शेजारी असले तर आपण त्यांना असे सांगतो की मी हा उपाय केला, पण आपण जेव्हा सांगतो तेव्हा प्रत्येक व्यक्ती ही आपल्यासारखी असते असे नाही, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता ही आपल्याला देखील कुठेतरी अडवणूक करत असते. त्यामुळे आपण जेव्हा उपाय करत असतो त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचे नाही, फक्त तुम्ही आणि तुमच्या मुलाला तुम्ही सांगू शकता. आणि श्रद्धेने जर हा उपाय केला तर नक्कीच मुलांना झालेली नजरबाधा किंवा इडापिडा असेल, जे काही संकट मुलांवरती येत असेल ते दूर होईल व मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला प्रगतीही बघायला मिळेल. तसेच अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये जी काही वाहने आहे, मग टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो, त्यांचा देखील उतारा हा करायचा आहे. आपण त्यांच्यावरून देखील एक नारळ उतरवायचा आहे. तर आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे, ते पाणी आपण गाडीच्या चाकांवरती टाकायचं आहे. त्यानंतर गुलाल घ्यायचा आहे, गुलाल आपण गाडीला लावायचा आहे आणि नंतर आपण नारळ फोडायचा आहे किंवा तुम्ही गाडीवरून सात वेळा नारळ उतरून तो टाकून दिला तरी पण चालेल. यामुळे आपल्या गाडीचा कधीही कुठेही अपघात होत नाही. अगदी फोर व्हीलर असेल किंवा टू व्हीलर असेल तर त्या प्रत्येकाचा तुम्ही अमावस्येला असा उतारा जरूर करा. यामुळे आपल्या घरामध्ये इडापिडा, नजरबाधा झालेली असेल तर ती लगेच दूर होते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.